Hello friends, welcome back to my channel. आज मी घरी होती कारण मला बरं नव्हतं वाटत आणि सिद्धार्थ गेला होता स्कूलमध्ये, पण सिद्धार्थला बरं नव्हतं वाटत, सिद्धार्थला पण, आणि त्याच्या पोटामध्ये दुखत होतं.
हा.
तर सिद्धार्थ पण घरी आला. काय झालं होतं नेमकं सांग बरं बाळा, सांग ना, खरं झालं होतं सांग ना, तर सांग ना, सांग ना प्लीज,
ना. हा, खरं झालं होतं.
काय खरं झालं होतं?
दुखलं होतं.
मला मला सिद्धार्थच्या स्कूलमधून फोन आला की सिद्धार्थ खूप रडत आहे कारण त्याच्या पोट दुखत आहे. सिद्धार्थचं पोटू दुखत होता घरी स्कूलमध्ये.
घरी कशाला?
हा, आणि आता सिद्धार्थ घरी आला तर सिद्धार्थ एकदम ठीक आहे, एकदम एकदम ठीक आहे, एकदम छान आहे. बघा आता पोटू दुखतो का तुझ्या?
ना.
का बरं आता कसं नाही पोटू दुखत आहे पण?
नाही नाही
हा काय
नाही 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 नाही.
असं आहे माझ्या बाळ. कचरावाला आलेला आहे रे बेटी.
मी हा का हा
<laughs> पुन्हा असं करशील बाळ आता?
ना.
नाही, असं नाही करायचं, ठीक आहे बाळा?
हो हो.
हो करत आहे. हो असं आहे माझं बाळ. हा मम्मा होती घरी. अरे यार माझी मम्मा घरी आहे, चलो अभी प्लान बनाते <laughs> और पोटू दुखने का बहाना बनाते है ना?
तो ठीक है, मैं
नाही, फोटो मध्ये दुखत.
हा पण थोड्या वेळेस कसं दुखलं, आता का बरं नाही दुखत आहे मग?
नाही नाही.
एकदम रड येण्याला की एवढा भयानक पोटू दुखत होतं तुझ्या थोड्या वेळासाठी, आणि आता एकदम ठीक, एकदम ठीक होऊन गेला.
हा.
अरे बापरे, ठीक आहे. पण आता पुन्हा असं करशील? थोड्या वेळ पोट दुखला तर आराम करायचं, मॅमला सांगायचं मॅम माझं पोट दुखत आहे तर मला थोड्या वेळ आराम करू द्या, मॅम करू देतात, हो ना? नाही का? तर तुम्हाला आमचं चॅनेल आवडत असेल तर
काय करा, अजून सबस्क्राईब करा.
thank you for bye bye.
Watching. Bye bye.